मित्रांनो, इतरांनी तुमचं ऐकून घ्यावं अशी तुमची भावना आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. प्रत्येकाला असं वाटत राहतं की इतरांनी माझं ऐकून घ्यावं, समजून घ्यावं, मला त्यांनी समजून घ्यावं, मी सांगितलेलं त्यांनी करावं, तसं ऐकून घ्यावं आणि तसं त्यांनी वागावं, करावं, अशी एक अपेक्षा बहुतांश जणांची असते. मग काही जण तुमचं ऐकत नाहीत, मग घरातले असतील, बाहेरचे असतील, तुम्हाला ऐकत नाही त्याचा एक राग येतो, चीड येते, संताप येते. मग ऐकत नाहीत म्हणून राग, चीड, संताप आला की तुम्ही वाटल ते बोलत राहता, माघाऱ्या बोलता किंवा तोंडावर बोलता. त्यानंतर अजून तुमचे रिलेशन खराब होऊन जातात. म्हणून ऐकून घ्यावं ही अपेक्षा अजून धुसर होऊन जाते. ऐकण्याची आता सुतराम शक्यताही बऱ्याचदा राहत नाही. असं होऊ नये वाटत असेल तर काय करायला पाहिजे या संदर्भामध्ये काही एक महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. ती माणसं का ऐकत नाही तुमचं? तुमच्यामुळं दुखावल्या गेलेली माणसं तुमचं ऐकत नाहीत असं घडताना दिसतं. तुमचं म्हणणं असतं की मी त्याच्या हितासाठीच बोललो, त्यांच्या हितासाठीच सांगलो ना, पण ती सांगण्याची पद्धत जेव्हा चुकलेली असते, बघा, वार करणारा वार करून निघून जातो, पण वार ज्यांच्यावर होतो त्यांच्या जखमा तशाच राहतात, काही जणांच्या चिघळत राहतात. आणि तुमच्यामुळे ज्यांच्या जखमा, ज्यांच्यावर तुमच्या जखमा झाल्या तुमच्यामुळं, ती माणसं बऱ्याचदा बोलतही नाहीत तुम्हाला, जखमा झाल्या तुमच्यामुळं म्हणून मी ऐकत नाही. बऱ्याचदा लोक तुम्हाला न सांगता तुमच्या जीवनातून निघून गेलेली असतात आणि निघून गेलेली माणसं तुमचं ऐकत नसतात, किंवा असं याला सांगून काही फायदा नाही अशाही पद्धतीचा विचार ते करून तुमच्याशी ते नीट बोलत नाहीत. जे तुमच्याशी नीट बोलायला तयार नसतात ते तुमच्याशी तुमचं बोलणं ऐकायला तयार नसतात. ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. म्हणून ज्या कारणाने पुढची माणसं दुखावले गेलेली आहेत त्या कारणांचा शांत मनानं शोध घ्या. आणि त्या कारणांना दूर करता येते का पहा. मन दुखावले गेले चुकीच्या शब्दामुळे, तर त्याच्यावर उपाय काय आता? आता ते बोललेलं काही परत येत नाही, तर आता तुम्हाला माफी मागावी लागेल मनापासून. एक भाग एखाद्या वेळेस माफी मागून चालणार नाही, समोर मागावं लागेल, माघारे मागावं लागेल. आणि तुम्हाला असं फील झालं पाहिजे, काय करावं आता मनाला म्हणून म्हणतो माफी मागतो असं नाही, तर तुम्हाला मनापासून ते तुम्हाला फील झालं असं वाटेल. आणि मग त्याने माफी मागल्याबरोबर तो पुढचा माणूस तातडीनं तुमचं ऐकायला सुरुवात करेल आणि तुमच्यासोबत नीट वागायला सुरू करेल. अशी सुतराम शक्यता बऱ्याचदा नसते, बऱ्याचदा असते. अशा वेळी तुम्हाला संयम पाळावा लागेल, कारण जखम व्हायला वेळ लागत नाही, जखम बरी व्हायला वेळ लागतो. मग त्याची जखम जोपर्यंत बरी होणार नाही तोपर्यंत तो तुमच्याशी बरा वागणार नाही. तुम्ही म्हणू शकाल मी क्षमा मागितली, चुकलो बाबा म्हटलं, हो ते सगळं ठीक आहे, पण ते मलमपट्टी सुद्धा अनेक दिवस करावी लागते ना. डॉक्टर पट्ट्या, शरीराला झालेली जखम बरी होण्यासाठी अनेकदा पट्ट्या करायला सांगतात. एखाद्या जखमेवर मलम लावायला होतात, औषधे टाकतात आणि पुन्हा पट्टी करून अजून परत पट्टीला या म्हणत राहतात. मग जोपर्यंत ती जखम भरून निघत नाही तोपर्यंत त्याच्यावर उपचार करतात डॉक्टर. तशा पद्धतीनं जी माणसं तुमच्यामुळे दुखावली गेलेली आहेत त्यांच्यावर तुम्हाला मलमपट्टी करावी लागेल, तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल, तुम्हाला दोन पावलं मागे जावं लागेल. त्याची इच्छा असेल ना दोन पावलं मागे जा, तर तुम्हाला दोन पावलं मागे जावं लागेल. थोडं थांबा म्हणलं तर तुम्हाला थांबावं लागेल. किंवा तुम्ही स्वतःहून कधी कधी काय असते, बऱ्याचदा दोघातही अहंकार असतो. त्याला वाटतं की त्यानं आधी बोलावं, त्यानं आधी माफी मागावं. कारण तुमची सुद्धा काही एक अपेक्षा असते की तुमच्याही त्याच्या चुका झाल्या नाहीत का, माझी चूक धरून बसला, अशा पद्धतीने तुमची एक अपेक्षा असते. ठीक आहे, तो चूक मान्य करायला तयार नाही, तुम्ही तुमची चूक मान्य करा. कारण तुम्हाला ते रिलेशन हवा असेल, तो व्यक्ती तुम्हाला हवा असेल, त्याने तुमचं ऐकून राहावं असं वाटत असेल, तर तुम्हाला अनेक गोष्टी कराव्या लागतील. कारण तुम्ही स्वतःला जर बघा, तुम्ही त्यांना सामान्य समजत असाल, तुम्ही असामान्य ठरत असाल. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण. तुम्हाला काही गोष्टी सहन कराव्या लागतील, काही गोष्टी कराव्या लागतील, तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. स्वतः कधी कधी लहानपण घ्यावं लागेल तुम्हाला थोडं. आणि मग त्या गोष्टी तो बाहेर येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुखावलेला हा विषय झाला, क्षमा मागा. त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या आणि ते त्याने जसं म्हटलं त्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला करता आल्या तर त्या करण्याची तयारी दाखवा, हो म्हणा, मान्य करा. दुसरी गोष्ट, न ऐकण्याचे एक कारण दुखावलेपण हे एक विषय झाला आता, त्यावरही आपण डिटेल बोलू शकतो, अजून पुन्हा बोलू कधी. तुम्ही जे काही सांगता ते त्याला त्याचं महत्त्व पटलं पाहिजे, त्याला ते गरजेचं वाटलं पाहिजे. कधी काही गोष्टी कसं असतात माहिती आहे काय, तुमच्या त्या महत्त्वाच्या असतात, नक्कीच महत्त्वाच्या असतात, महत्त्वाच्या नाहीत असं नसते, महत्त्वाच्या असतात, पण त्याला ते आत्ता गरजेच्या वाटत नाहीत. आत्ता त्याला दुसरं काहीतरी गरजेचं वाटते तर त्या गोष्टीच्या पाठीमागं तो जातो. तो गरजेच्या गोष्टीच्या मागे तरी जातो, नाहीतर आवडलेल्या गोष्टीच्या तरी मागे जातो. आणि तुम्ही सांगता ते खूप महत्त्वाचं असते, पण त्याला ते आत्ता, त्याला जर विचारलं तर तो महत्त्वाचं नाही का आहे, पण मला आत्ता ते महत्त्वाचं नाही असं त्याचं म्हणणं असतं. तुम्हाला वाटतं की वेळ निघून गेल्यावर काय करणार आहात, आत्ता ह्या ज्या गोष्टी केल्या तरच ते पुढचं तुम्हाला काहीतरी एक साध्य होणार आहे. खरंच तुमची भावना चांगली आहे, खरंच तुमचे विचार चांगले आहेत, परंतु त्याला ते गरजेचं वाटत नाही, त्याला आता ते महत्त्वाचं वाटत नाही. तर त्यामुळे कधी कधी काय असते मग, ते गरजेचं आहे हे पटवून देण्यामध्ये बऱ्याचदा आपण कमी पडतो. ती महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये कमी पडतो. त्यापेक्षा आत्ता जे काही त्याला महत्त्वाचं वाटते, त्याला जे गरजेचं वाटते पुढच्या व्यक्तीला, त्याही पेक्षा तुम्ही सांगता ते किती महत्त्वाचं आहे, किती गरजेचं आहे हे पटवून देण्यामध्ये तुम्ही त्यासाठी त्या गोष्टीचं पहिल्यांदा काय करायचं, ते लिहून काढा सगळं. तुम्ही जे एखादा विषय सांगत आहात, उदाहरणार्थ एखादा तुमच्या नातेवाईकांनी असं तुमची म्हणणं आहे की त्यांनी प्राणायाम करावं, योगासन करावं, ध्यानधारणा करावी, चांगली पुस्तकं वाचावीत, असं तुमचं म्हणणं आहे. ओके, मग तुम्ही प्राणायाम करायला सुरू करा, तुम्ही योगासन करायला सुरू करा, तुम्ही ध्यान करायला सुरू करा, तुम्ही चांगली पुस्तकं वाचा. ओके, आणि मग तुमचा रिझल्ट दिसू द्या. तुमच्याकडं पाहून तो बदलू शकतो, तुमच्याकडं पाहून मग तुमचं तो ऐकायला लागतो. मग अरे छान दिसायला, काय रहस्य आहे तुमचं? रहस्य जाणून घ्यायला जेव्हा पुढचा व्यक्ती तयार राहतो तेव्हा तुमचं तो ऐकायला तयार होतो.
हा एक भाग आहे. म्हणून ते तुमच्या कृतीतून काही गोष्टी कराव्या लागतील, तो पुढचा व्यक्ती ऐकायला तयार होऊ शकतो. ही एक महत्त्वाची गोष्ट. बऱ्याचदा आपण काय करतो, आपण नाही करायचं, हां त्यानंच करावं असं वाटतं, तर तसं होत नाही. एकदा आम्ही पंजाबला रिफ्रेशर कोर्सच्या निमित्तानं गेलेलो होतो. एक माझा सोबत एक जण राहत होता. तो सकाळी घरी फोन करायचा, पहाट, सॉरी सकाळी म्हणण्यापेक्षा पहाटे 4ला फोन करायचा आणि मुलाला सांगायचा उठ म्हणून. मग तो मुलगा म्हणायचा हो म्हणायचा, आणि हा उठ म्हणायचा, तो उठला की हा झोपी जायचा. मग त्यांनी मला एका दिवशी सांगितलं, जवळपास आम्ही 25 दिवस तिथं होतो, की तो मी फोन केला की उठतो आणि मग अजून झोपी जातो असं तो म्हणाला. त्याला थोडंसं समजून सांगा म्हणून मला त्यांनी सांगितलं. मग मी त्याला ठीक आहे म्हटलं, मी त्याचा नंबर द्या म्हटलं, तुमच्या फोनवरून नको, मी माझ्या पद्धतीनं बोलतो. मग त्या मुलाला मी फोन लावला आणि मग त्यांनी सांगून ठेवलेलंच होतं यांचा फोन येईल म्हणून, बोल म्हणून. तर तो मुलगा बोलायला तयार झाला. मग तो म्हणाला की तू पप्पा बाजूला नाहीत ना म्हणला. तर म्हणला नाहीत, मीच बोलतोय. तर त्याने सांगितलं, मला फक्त पहाटे उठायला सांगतात आणि आपण झोपीत जातात म्हणलं त्याने, मला फोन करून. मग म्हटलं हे तुला कोणी सांगितलं? मी रोज बघतो ना म्हणलं, हे आता एक दिसत नसतील मला, दूर आहे, तर घरी राहताना तेच करतात म्हणलं. मग तुझं काय म्हणणं आहे? मग त्याने तेव्हा उठून अभ्यास करावा, त्याने पण, मग मी पण करतो म्हणलं. बरं तुझं बरोबर आहे म्हटलं, अगदी रास्त अपेक्षा आहेत. मग त्याला सांगितलं, आत्ता परीक्षा कोणाला द्यायची आहे बेटा म्हणलं, तुझी परीक्षा देत आहेस ते तुला द्यायची की पप्पाला? नाही मलाच द्यायची आहे म्हटलं. बरं, परीक्षा दिल्यावर नंतर मार्क कोणाला येणार आहेत बेटा म्हटलं? मलाच येणार आहेत. त्यानंतर तुला छानशी नोकरी लागणार आहे, छान पगार मिळणार आहे. मग तुला छान पगार मिळाला, छान नोकरी लागली, छान पत्नी मिळणार आहे. मग सगळे तुझे मित्र अरे वा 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 म्हणणार आहेत, तुझी काय स्टाईल रे, तू ऑफिसर झालास तर लोक तू गेल्या गेल्या लोक उठवून उभं राहून नमस्कार करतील.
तुला सगळे साहेब साहेब म्हणतील, होणार आहे म्हटलं. हो हो म्हटलं. मग हे तू सगळं तुला साध्य करण्यासाठी अभ्यास करावा लागेल ना बेटा म्हटलं. हो म्हटलं. मग तू तुझ्या हिताला प्राधान्य दे. यशस्वी माणसं लोक काय करतात यापेक्षा आपण आपल्या ध्येयानुसार काम करतो की नाही हे बघतात. आपल्यावर ध्येयावर फोकस करतात, आपल्या गोलवर फोकस करतात, आपल्या जीवनाच्या उद्दिष्टावर फोकस करतात आणि काम करतात बेटा. म्हणून तू खूप गुड बॉय आहेस म्हणून. तुझे पप्पा मला खूप तुझे गुण सांगतात म्हणून, आणि मला तुझ्या बोलण्यातूनही लक्षात आलं तू खूप गुड बॉय आहेस, तू खरंच खूप मोठा बनणार. मी 100% सांगतो म्हटलं. मी तुला वाटलं बॉन्डवर लिहून देतो, तू इतका चांगला मुलगा आहेस आणि तू मेरिटमध्ये आलेलं पाहायला मला पण आवडेल म्हटलं. तू खूप आणि तुझ्यामध्ये ती क्षमता आहे यशस्वी होण्याची, कौशल्य आहे, शहाणपणे आहे, तुझ्यात ते गुण आहेत आणि तू इतरांपेक्षा, तुझे जे मित्र आहेत ना त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकतोस आणि काही मित्रांच्या पुढे आहेस तू. खरं आहेस की नाही सांग बरं म्हटलं. हो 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 आहे आहे, या या मित्रांच्या पुढे आहे. तुझे जे मित्र पुढे आहेत असं वाटतं ते का पुढे आहेत याचा तू पहिल्यांदा शोध घे. हो बरोबर आहे म्हटलं, शोध घेतो म्हटलं. एक 8 दिवसानंतर मग पुन्हा एकदा मी त्याच्याशी बोललो. नाही आता मी छान अभ्यास करायलो म्हणला, छान उठून अभ्यास करायलो, चांगलं माझी प्रगती व्हायली, माझे टेस्ट झाले त्या कॉलेजमध्ये, त्यांनाही मार्क चांगले पडले असं त्यांनी सांगितलं. मित्र, सांगायचा हेतू हा आहे की कधी कधी आपण आपल्या घरच्यांना सुद्धा आपल्याला ऐकायचंच नाही ठरवलं तर त्यांना आपण सांगू शकतो, जे ऐकायला तयार आहेत त्यांना सांगू शकतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठू शकतो, पण झोपी गेलेल्यांना उठू शकतो, पण झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवता येत नाही. परंतु ज्यांना किमान सांगण्याचं कौशल्य जर तुमच्याकडून ते एखादा व्यक्ती ऐकत नसेल, तुम्ही जो ज्यांच्याकडून ऐकू शकेल त्यांच्याकडून तो ऐकलं पाहिजे, त्यांच्याकडून ऐकवा त्यांना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण कधी कधी काय असते, म्हणून मी आता सांगितलं, नीट पटवून देण्याचं कौशल्य तुम्ही अभ्यास केला पाहिजे. संवाद कौशल्य कसं आहे, आपली लाईफस्टाईल कशी बदलणं गरजेचं आहे, इम्प्रूव्ह, आपल्यामध्ये काय दुरुस्ती करणं गरजेचं आहे, यावर जास्त फोकस करून जर सांगितलं. एक उदाहरण सांगितलं जातं महात्मा गांधीजींच्या संदर्भामध्ये.
की ते खरं खोटं मला माहिती नाही, फक्त मी ऐकलेलं आहे ते सांगतो, पण त्याचा मतितार्थ लक्षात घ्या. ठीक आहे, महात्मा गांधी नाही, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडे आहे असं समजा. आपण कशाला त्या गुंत्यात पडायचं. एक गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगतो. आता एक व्यक्ती होता आणि त्याला तो चांगलं मार्गदर्शन करायचा. म्हणून एका आईनं त्या मुलाला घेऊन गेली त्यांच्याकडं सांगायला की बाबा तुम्ही यांना जरा समजून सांगा जरा. मग काय अडचण काय म्हटलं त्या व्यक्तीनं, काही नाही, हा गुळ जास्त खातो म्हटले, गुळ. बरं काय हरकत नाही म्हटलं, मी सांगतो पुढच्या काही दिवसानंतर या, मी सांगतो, एक 8 दिवसांनी या म्हटलं. हो, त्यांनी सांगितलं की आता एवढं याला समजून सांगायचं गुळ खाऊ नये म्हणून, याच्यासाठी 8 दिवसांनी येण्याची काय आवश्यकता असेल बाबा, असा प्रश्न त्या महिलेच्या मनामध्ये आला. तरी पण आता ते पुढचा व्यक्ती मोठा असल्यामुळे काही बोलू शकले नाही, बरं म्हणून ती निघून गेली आणि परत 8 दिवसाला घेऊन आली. आणि त्याने मग त्या मुलाला जवळ घेतलं, बाळा तू किती छान आहेस, अरे तू खूप गोड आहेस, तुला काय आवडतं काय नाही, तुला काय बनायचं आहे, किती गोड आहेस तू, किती गुणी आहेस, तुझे काय छंद आहेत, असं त्याच्यासोबत थोडा वेळ बोलून मैत्री करून थोडी, आणि बाळा गूळ खाण्याचे हे हे तोटे आहेत आणि तू गूळ खाणं बंद करू शकतोस, तुझ्यात ताकद आहे, तू फळं खा, हे फळं खा, या फळाचे असे असे फायदे आहेत आणि हे फळं खा. पुन्हा तू का तुझ्या घरी तू श्रीमंताचा दिसतोयस, तुझ्या घरी काजू असतात, बदाम असतात का म्हटलं, हो काजू खा, बदाम खा, हे एक गुळ असो या साखर असो, कमी अधिक प्रमाणात ते विष आहे, अशा पद्धतीनं ते समजून सांगितलं. आणि तो गुड बॉय आहेत आणि तू 8 दिवसांना परत ये, तुला मी एक बक्षीस देतो, तू जर गुळ सोडला, खाणं सोडलं असतं. मग त्या मुलाला म्हटलं मी थोडं थोडं खात जातो. बरं बरं, थोडं थोडं खातोस का, आता किती खातोस म्हणलं, आता एवढा मोठा खातो म्हणलं, आता किती आता एवढं एवढं खात जाईल म्हणलं, बरं ठीक. मग थोडं थोडं कमी कमी करत जा मग म्हटलं. मग त्याने थोडं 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 खाण्यामध्ये कमी केलं, 8-15 दिवसामध्ये कमी जाऊन गेलं आणि ते परत आले. मग त्याला एक शाबासकीची थाप मारली आणि एक पुस्तक त्याला गिफ्ट दिलं त्या आता या ठिकाणी मग त्या महिलेने विचारलं की मग हेच जर सांगायचं होतं तुम्हाला त्या दिवशी, हा एक विषय राहिला ना, त्या दिवशी मग जेव्हा परत गेले जाताना, महाराज हेच तुम्हाला सांगायचं होतं, तर मग तुम्ही त्या मी त्या पहिल्या वेळी भेटायला आले ते का सांगितलं? तेव्हा म्हटलं मलाच गुळ खायची सवय होती तेव्हा, त्यामुळं मला सांगण्याचा जो नैतिक अधिकार होता तो नाही असं मला वाटलं आणि त्याचा प्रभाव पडत नाही असं मला वाटलं म्हणला. आणि त्यामुळं अगोदर आपण ती गोष्ट केल्यानंतर त्याला कृतीचं जर अधिष्ठान असेल तर ती गोष्टीचा प्रभाव अधिक पडतो असं त्याने सांगितलं. ठीक आहे म्हणून ते गेले आणि त्याचा चांगला रिझल्ट आला. तर कधी कधी आपल्या कृतीतून काही गोष्टी समजून सांगाव्या लागतात, ती तयारी पण आपली असली पाहिजे, हा एक मुद्दा आहे. कधी कधी पुढच्या व्यक्तीचा तुमच्यावर विश्वास राहिलेला नसतो, तुम्ही बोलता ते खरं नसते बऱ्याचदा. तुम्ही बोलता एक, वागता दोन, दुसरंच, असं कधी कधी घडते बरं का. मग त्यामुळं आता एका पालकाला वाटत होतं की आपल्या मुलानं खोटं बोलू नये, खोटं बोलण्याची सवय वाईट आहे, खोटं बोलू नकोस असं तो सांगायला लागला. एक महिना झालं, 2 महिने, रोज ते सांगत होता. मग जेव्हा पण तो काही खोटं बोलायचं ऐकतच नव्हता, तो खोटंच बोलायचा पोरगा पण. मग त्या एका व्यक्तीकडे, समुपदेशकाकडे त्या पालकांनी घेऊन गेले आणि <clears throat> सांगितलं की हा खोटं बोलायची याला फार सवय आहे <clears throat> आणि खोटं बोलण्याची सवयची दूर व्हावी या संदर्भात मार्गदर्शन करा असं त्या समुपदेशक व्यक्तीला सांगितलं त्या पालक. मग काय हरकत नाही म्हणले, त्या मुलाशी बोलूया म्हणून, तुम्ही बाहेर थांबा म्हणले. मग तो पालक बाहेर थांबला, त्या मुलाशी बोललं, बेटा तू खरं बोलत असतोस ना, खरं बोलत असतोस ना? हो. काय काय खरं बोलतोस? काय काय जेवलं तर जेवलं म्हणतो, अभ्यास केलं तर अभ्यास केलं म्हणतो, केलं नाही तर केलं म्हणतो, असं काही काही गोष्टी खऱ्या बोलतो म्हणला, इतक्या खऱ्या बोलतो म्हणला, काही एक 10-12 गोष्टी, आणि काही काही गोष्टी खोट्या बोलतो म्हणला. बरं, मग हे खोट्या गोष्टी बोलण्याचे काही दुष्परिणाम तुला पुढे होऊ शकतात ते माहिती आहे का, असं त्या व्यक्तीने सांगितलं. नाही नाही म्हणलं, मला काही माहिती नाही. मग हे तू खोटं का बोलतोस, कोणाकडून शिकलास? ते म्हणलं घरातच बोलतात म्हणलं आमचे बरेच जण, त्यामुळं मला पण ती सवय लागली. बरं बरं ठीक. तुझे वडील? हो, वडील पण बोलतात मला.
आणि मग तू ते खरं कधी कधी बोलायला सुरुवात करणार आहेस? त्यांनी केले की मी करतो म्हटलं. बरं, एक लक्षात ठेव म्हटलं. आता त्यांनी सांगितलं की ज्या गोष्टी तुझ्या नाश करणार आहेत खोटं बोलल्यामुळं, त्या गोष्टीची यादी कर आणि तेवढ्या गोष्टी तू बोलू नको. एवढं करता येईल का? समजा तू कॉलेजला गेलाच नाहीस, तर गेलो म्हणून सांगत असशील, हे आहे ना, हां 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 म्हणलं, मग हे तुला त्रास देणारी गोष्ट ठरेल, पुढं अपयशी आणणारी गोष्ट ठरेल. तर ती गोष्ट तसं बोलत जाऊ नको, तू जात जा आणि गेलं ते सांगत जा. बरं बरं म्हणलं, काही गोष्टी सुरू कर म्हटलं त्यांनी. आणि मग पालकालाही बोलवलं मग परत, आणि त्यांनी सांगितलं तर तो आता ऐकायला तयार आहे, काही अडचण नाही, पण तुम्ही पण काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या. त्या मुलाला बाहेर बसवलं आणि मग पालकाला सांगितलं की तुम्ही पण आता थोडंसं फेकणं बंद करा, त्याच्या पुढं तरी किमान फेकू नका, किंवा तुमच्या पत्नीला सांगा की तुम्ही फेकताही त्याला सांगू नको म्हणून, कारण पत्नी सांगते फेके आहे म्हणून. <clears throat> मुद्दाम सांगत नाही, रागा रागा बोलता बोलता फेकते खूप म्हणाल, पोरगा ऐकत असते ना. तर मग त्याने म्हटलं हो बरोबर आहे, मला चुकते माझं जरा जरा आहे, जे जे चुकते ते ते बंद करा, मग सुधारणा होऊन जाईल. म्हणजे तुमच्यावर विश्वास तेव्हाच लोक टाकतात, तुम्ही बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले या विचाराचं अनुसरण तुम्ही करत असाल. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही काय सांगता यावरून लोक ऐकत नसतात, बऱ्याचदा तुमच्या कृतीनुसार लोक ऐकत असतात. यावरही लक्ष केंद्रित करा. पुढच्या भागामध्ये आपण वातावरण कसं बदलणं गरजेचं आहे, त्याचा मनातला काय पॅटर्न ठरलेला आहे तो कसं बदलणं गरजेचं आहे, मन परिवर्तन केलं की तो ऐकायला तयार होतो, त्याचं मन परिवर्तन करण्याचे आणखीन कोणते मुद्दे आहेत, या भागाचा विचार आपण पुढच्या भागात करूया. धन्यवाद.